नमस्कार, मी संजय शिवाजीराव पाटील घोगरे. मी सतत अठरा वर्ष झालं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा हडको स्टॉप येथे सतत अठरा वर्ष, हे अठरा वर्ष आहे आणि या अठराव्या वर्षीसुद्धा माझ्या मित्रपरिवारातर्फे हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या शिबिराला तुम्ही बघत आहात की चांगला असा प्रतिसाद रक्तदाते देत आहेत. कारण अठरा वर्ष झालं मी सतत रक्तदान शिबिर घेऊन ज्या ज्या वेळेस मला फोन आले असतील, कोणी कॉन्टॅक्ट केला असेल की बाबा रक्ताची आम्हाला गरज आहे आणि रक्त उपलब्ध करून द्या, त्या त्यावेळेस आम्ही मी असेल, माझे मित्र असतील, त्यावेळेस त्यांना रक्ताचं उपलब्ध करून देतो. त्या अनुषंगाने आमच्याकडे रक्तदाते जास्तीत जास्त येतात, कारण का की आपल्याकडे इथं रक्त दिल्याच्या नंतर आपल्याला अर्ध्या रात्रीसुद्धा रक्ताचं रक्त मिळू शकते. या उद्देशाने सर्वजण येतात आणि इथं तुम्ही बघत आहात की चांगला प्रतिसाद आहे. आणि हेच शिबिराचं जे आज अठरावं आहे, अशाच प्रकारचं मी जोपर्यंत आहे तोपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन मी करत राहणार आहे.
यावर्षी आतापर्यंत किती झाले रक्तदाते वगैरे? आतापर्यंत रक्तदाते वगैरे
आतापर्यंत किती झाले? आतापर्यंत आतापर्यंत रक्तदाते हे पंच्याहत्तर रक्तदाते रक्तदान केलेले आहेत आणि इथून पुढे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत आमचं रक्तदान शिबिर चालते. आणि मला खात्री आहे की त्या म्हणजे सहा सातपर्यंत इथं चार पाचशेच्या वर रक्तदाते रक्तदान करतील ही मला खात्री आहे.
या ठिकाणी लगे लागलीच काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागणार आहेत, त्या संदर्भामध्ये आपली निवडणूक काही विचार?
आता सर्व जनतेला माहिती आहे की मी माझी आई दोन टर्मची इथली नगरसेविका आहे. मी नांदेड दक्षिण विधानसभा अपक्ष लढलेले आहे आणि मला जवळपास वीस हजार एकवीस हजार मतं पडलेली आहेत. त्या अनुषंगाने या स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शन लागल्याच्या नंतर आम्ही पूर्ण ताकदीनिशी हे इलेक्शन आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत. आणि आपल्या भागामध्ये ज्या ज्या माणसांनी ज्या ज्या आपल्यासोबत राहिले मित्रपरिवारातले त्यांनी जर कुठं उभं टाकले तर त्या भागामध्ये जाऊन त्यांच्यासाठी मी प्रचार करणार आहे आणि त्यांच्यासाठी मत मागणार आहे.